नाही, चार राजकीय चर्चा लिफ्टमध्ये काय रंगली ही महत्वाची आहे. बाहेर भरपूर रंगलेले आहेत आणि लिफ्टमधला त्यांचा प्रवास हा पस्तीस सेकंदांचा होता. आता पस्तीस सेकंदात ते काय Maharashtra च्या आणि देशाच्या राजकारणावर बोलले आणि कुठच्या सूत्रांना तुम्हाला ही बातमी दिली हे मला खरंच माहीत नाही. आणि पस्तीस सेकंदामध्ये Maharashtra च्या आणि देशाच्या राजकारणावर चर्चा होते आणि ती आपल्यापर्यंत पोहोचते, हा जागतिक विक्रम आहे.
पस्तीस सेकंदाचा तुम्ही म्हणताय, मात्र पस्तीस तासांचा किंवा पस्तीस मिनिटांपर्यंत ही चर्चा व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं का?
आपल्या शिवसेनेकडून देखील
तर मुद्दा लिफ्टमधला आहे हो. लिफ्ट लिफ्टमध्ये काय झालं असं त्यांनी विचारलं,
आपल्या शिवसेने
नाही, नाही, ही जी चर्चा झाली पस्तीस सेकंदाची तुम्ही म्हणता, चर्चा झाली असेल नसेल, पण त्यांच्यात चर्चा व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ते असं मला कशाला वाटेल? जे आमचं चालू आहे ते व्यवस्थित चालू आहे ना, मला कशाला वाटणार?
आपल्या शिवसेनेकडून देखील विधान परिषदेसाठी दोन जागा लढवल्या जाणार आहेत.
हे सगळे निर्णय शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब घेतात. एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही सगळ्यांनी अधिकार दिलेले आहेत, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब योग्य तो निर्णय घेतील. धन्यवाद.
Thank you. घोषणा केलेली आहे, काय नेमकं या मागचं?
शंभराव्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय ज्येष्ठ रंगकर्मी हे जब्बार पटेल साहेब आहेत. आणि जब्बार पटेल साहेबांनी मगाशी चर्चा करत असताना एक मागणी केलेली होती की आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सव हा Maharashtra मध्ये झाला पाहिजे आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीनं झाला पाहिजे अशी त्यांची मागणी होती. त्याला मी दुजोरा दिलेला आहे आणि या वर्षीपासून अखिल भारतीय नाट्य परिषदेचा आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सव तो पाच दिवसाचा करायचा, सात दिवसाचा करायचा, त्यासाठी देखील आम्ही कमिटी उद्या परवा जाहीर करू आणि त्या माध्यमातून हा अतिशय मोठा आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सव देशातला पहिला हा मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये सुरू करू.
तरीचा तुम्ही
स्कीम आणाव्यात, योजना आणाव्यात, जेणेकरून महिलांना जसा रोजगार मिळतो तेव्हा युवकांना देखील मिळेल असं.
ज्या ज्या युवकांच्या महिला भगिनींच्या अपेक्षा आहेत सरकार पूर्ण करणारं आहे आणि या बाबतीत उद्या आपल्याला जाणवेल की या सगळ्या घटकांना पुन्हा एकदा या सरकारनं न्याय दिलेला आहे.
घेतलं जात नाही. दोन हजार नऊ पासूनचे अनेक प्रकरण पेंडिंग आहे, उपोषणाच्या तयारीमध्ये आहे. कविता राऊत असेल, दत्तू भोकनळ असेल.
कदाचित योगायोग असेल, आज दुपारी दोन वाजता मी ज्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या समवेत एका बैठकीसाठी होतो त्याचवेळी त्यांनी क्रीडा मंत्र्यांना बोलवून घेतलेलं होतं. त्याचवेळी दोन वाजताची गोष्ट आहे आणि त्याचवेळी प्रधान सचिवांना त्यांनी फोन करून सांगितलेलं आहे की जे क्रीडापटू त्यांच्यावर अन्याय होतोय असं त्यांची भावना झालेली आहे त्यांच्याशी तातडीनं चर्चा करून जे धोरण नवीन करायचं आहे तातडीनं करावं, या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
मात्र त्यांचा आक्षेप असा आहे की जो नवीन जी आर आखला जातोय त्यामध्ये जुन्या लोकांचा समावेश कशासाठी करताय, जसं की विजय चौधरी यांना नियुक्ती दिली,
या या संदर्भातल्या सगळ्या बाबतीतल्या चर्चा मुख्यमंत्री महोदयांनी क्रीडा मंत्र्यांशी केलेल्या आहेत. साक्षीदार मी स्वतः आहे, प्रधान सचिवांशी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील आणि त्या अन्यायकारक असतील तर त्या बाबतीत देखील शासन निर्णय घेईल.
कधीपर्यंत या सगळा निकाल लागेल असं
शेवटी क्रीडा मंत्र्यांचं हे काम आहे, क्रीडा मंत्र्यांशी मुख्यमंत्र्यांची चर्चा झालेली आहे.
दुसऱ्या सरकारवर टीका करत असताना आपण सरकारमध्ये असताना Maharashtra ची किती प्रगती केली हे देखील सांगणं गरजेचं असतं. विधानसभेचं अधिवेशन आहे म्हणून त्यांची ही टीका आहे, परंतु त्यांना देखील मनापासून माहिती आहे की महायुतीच्याच सरकारनं विकास केलेला आहे आणि महायुतीच्याच सरकारनं Maharashtra मध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं केलेली आहेत.
खेळाडूंना अ,
अर्थसंकल्प हा शेवटी गोपनीय असतो, परंतु मला खात्री आहे की Maharashtra च्या हिताचा, महिलांच्या संरक्षणाचा, युवकांच्या उद्धारांचा आणि शेतकऱ्यांना ताकद देणारा उद्याचा अर्थसंकल्प असू शकतो आणि तो असेल याची मला पूर्ण खात्री.
साहेब, आपल्या विभागाच्या माध्यमातून काही वर्षांपूर्वी प्रोत्साहन योजना सुरू करण्यात आली होती, मात्र त्या सगळ्या दरम्यान जे पोल्ट्री उद्योजक होते त्यांच्या नावाखाली काही दलालांनी पैसे लाटलेले आहेत. कोट्यवधी रुपयांचा हा घोटाळा अगदी आत्ताच्या आत्ता उघड व्हायला लागलाय. या सगळ्या संदर्भामध्ये पोलीस कारवाई करत नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही.
नक्कीच माझ्या खात्याशी हा जरी निगडीत विषय नसला तरी पोलिसांशी चर्चा करून असं जर कोणी केलं असेल तर नक्की कारवाई करण्याचे निर्देश आम्ही देऊ, इथले पालकमंत्री पण देतील. परंतु पशुसंवर्धन विभागाशी हा निगडीत विषय आहे. माझ्या विभागाशी इन्सेंटिव्ह स्कीम ज्या आहेत या अतिशय पारदर्शकपणानं सुरू आहेत आणि या दोन वर्षामध्ये किमान नऊ ते दहा हजार कोटी रुपये आम्ही उद्योजकांपर्यंत पोहोच केलेले आहेत.
तर त्यांचा मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला, मात्र चार महिन्यानंतर तशी ब्रेकिंग मिळणार नाही असं तुम्ही गमतीशीर उत्तर दिलं.
नाही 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 मी तुतारीचा काही उल्लेख केला नाही. मी उलट असं सांगितलं की अठरा वर्षाच्या वरचे पंचवीस वर्षाच्या आतले दोन कलाकार लोककला जपण्यासाठी तुतारी वाजवण्याचा व्यवसाय करतात, त्यांचं मी मनापासून कौतुक केलं आणि त्यांना विनंती अशी केली, लोककला जपत असताना फक्त तुतारी वाजवा, त्याचा प्रचार करू नका, कारण त्याची ब्रेकिंग अजून चार महिन्याने काही मिळणार नाही.
साहेब, उद्या.